सासूपाड्याला जावत आहे तर जाऊन त्याहून चिखल.
BTS घ्यावा लागते ना.
देव ये.
नको ये देऊ, थांब, बर्थडे आहे तुझा.
काय नाही, हे लोक नुसते स्वतः घाबरताना दुसऱ्यांना पण घाबरवतील.
थांब रे, हे व्हिडिओ काढताना मला हसायला येते.
मग हा
आता आम्हाला काय माहिती. हा आहेच, बसतो की. समुद्र किनारपट्टीवरील कोळी समाजाचा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमेच्या 2-3 दिवस अगोदरच सगळेजण शूटिंग करतात.
काट समुद्र.
त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा शूटिंग केलं. कालच आम्ही शूट केलं, म्हणजे आज नारळी पौर्णिमा आणि त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही शूटिंग केलं. पण शूटिंग करताना आमची जी तारंबळ उडाली, म्हणजे आम्ही खाडीमध्ये गेलेलो, असे दलदल आहे तिकडे शूटिंग करायला, म्हणजे खाडीच्या जागेत दलदलच असे, मी कमरे एवढी आतमध्ये जाईल एवढा दलदल होता. आणि त्याच्यामध्ये पण आम्ही ऑन the spot आम्हाला विषय म्हणजे सुचवायचा होता, म्हणजे काय करायचं, कोणत्या म्हणजे सब्जेक्ट असेल आणि काय बोलायचं, म्हणजे स्क्रिप्ट वगैरे काहीच लिहिली नव्हती. आणि याच्यामध्ये माझा भाऊ एक ब्लॉगर आहे, तो व्हिडिओ काढायला आला होता. तर त्यांनी काहीतरी काही माझे शॉर्ट्स घेतले आहेत, ते खूप गमतीदार आहेत. तर असे हे गमतीदार शॉर्ट्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ते बघ,
तुला ते बोटीत जावं लागेल.
नीटा हे घसरेल ही बोट, म्हणजे पाय घसरेल.
आग लागू तुमच्या तोंडाला.
<laughs> बोट कशी कचरेल.
ओय देऊ, थांब ना, आम्ही जाऊन दे ना पहिला, मग शी आहे.
<laughs> ये.
अरे ये चल त्याच्या. हा
चल.
कॅमेरामॅन
आणि फटाफट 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 कशाला, थोडासा सांगताना लोकांना मनाला लागलं पाहिजे अशा टोन मध्ये बोल ना.
मी काय बोलतो, तुम्ही डायरेक्ट विचार करून आलेत का?
कोणला
इकडे प्रॅक्टिस नाही केली घरी?
नाही.
नाही.
यार झोड शूटराने.
चल, थांब.
किनारपट्टीवरील कोळ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे यो नारळी पौर्णिमेचा सण. समुद्राला नारळ वाहताना, आपल्या हे नारळी पौर्णिमेचा सण साजरा करताना पहिल्यासारखा उत्साह रेलाय का? आपले गलेंचं हे दागिना म्हणजे आपण हे दर्याचा राजा असल्याची ओळख. आपण हे मुंबईचा राजा, हे समुद्राचा राजा. पण आता हा समुद्रच आपल्याकडनं हिसकावून घ्यायला लावलाय. मुंबईमधील कोस्टल रोड आणि JNPT रोडने आपल्या जमिनी तर हिसकावून घेतल्याच, पण आता समुद्र पण हिसकावून घ्यायला लावलाय ना. पालघरमधील त्या अणुशक्ती केंद्रांच्या घाणेरड्या पाण्याने ही सगळी मासली खपविली ना. आता ते वाढवण बंदरावर नाही नाही ते प्रोजेक्ट आणून आपलं हाय ते अस्तित्व पण हिसकावून घ्यायला लावलंय.
आता
आता चालता शॉट घ्यायचा आहे का?
चला तर मग गौरी गणपतीकडे आज हात जोडून
नाही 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 नाही,
चला, गणपती आले, गणपती आले,
आपण विनवण्या करूया.
आता मग काय बोलायचं पुढे?
ते तुम्ही, आम्ही तर प्रोडक्शन
गणपती आले, मग नवरात्री येईल.
गणरायाकडे हात
नाही नाही नाही
टीम आहे, आम्ही कॅमेरामॅन
जोडून विनंती करूया.
नाही नाही नाही, न न मार्केटात मावरं विकायला गेलं का बोलतील आवरं मावरं महाग.
आहे, आम्हाला स्क्रिप्ट काय माहीत.
न दर्यावर दर्यान जाळं टाकलं का मच्छीच्या जागेत जास्त प्लॅस्टिकच येते, तर मग काय प्लॅस्टिक खावायचं असं काहीतरी हाय. अरे होडी चालू झाली मग.
हा
कशी चालू झाली?
हा थांब थांब, तशीच उभी राहा, ते साईडला उभी राहा.
हा ताई,
हा रे उभी, एक मिनिट थांब, मला पहिला फोटो काढू दे.
2x वरून शूट घे.
नीट उभी रे ना.
प्लास्टिकच जास्त भेटते ना. मार्केटमध्ये मावरं विकायला गेलं का बोलतील आवरं महाग, मावरं आवरच.
चला पैसे पाहिजे.
नको बोलू मग.
हे वाक्य कशाला बोलू? प्रोजेक्ट म्हणजे प्रोजेक्ट सरकारने हे केलंय असं की रान करून मासे मारून करून आणायचं न तुम्हाला खावाला घावलाचं.
गावला तर.
प्लास्टिक म्हणजे जरा कमी वापर करा आणि वापराल तर त्याचं काय ते पुनर्वापर कसा होईल याचा जरा.
विघटन होईल. बस, या साईडला बघ माझ्याकडे.
स्माईल.
असली फोटोग्राफर का आणले?
आज नारळी पौर्णिमा आहे आणि आजसुद्धा आम्ही शूटिंग करायला जाणार आहेत. माझ्या बहीण आणि भावाचं नॉर्मल रील्स गाण्यावर शूटिंग करणार आहे. तर तीसुद्धा मस्तपैकी सजली आहे, नटली आहे नारळी पौर्णिमेला. तर आम्ही जातोय शूटिंग करायला आणि तिकडे पण खूप साऱ्या गमती होणार आहेत. तर हेच माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये असणार आहे. चालून जातं ना. तर ती आता तयार झाली आणि ही आमची देऊ ये आणि आमचा मल्हार टायमावर तयार झालाय.
आंबाच त्याच्याने कमी काढ.
चांगला बरं आहे तसा, फटकन तयार झाला, पटकन सुरका नेसला आणि निघाला. ती नातवीन लुगऱ्यान सजले न वैतागले, आवरं सामान दिले तर.
उतर ये, उतर, जाम मारी. अरे पकड ना, उतरू.
काय माहिती दोघींना.
ये बघा आमचा यो ब्लॉगर पिसललाय, सदा ना कदा चाचवलेलाच असतंय.
अरे जा ना पटकन.
जा देव. एक नंबर देऊ.
हा जा आता, परत जा, परत ये.
टोपली.
तेवढं मी नाही बाबा, बुचकल्लू तर पाणी आहे.
टोपली आहे ना तुमची?
नाही काय.
ही कोणची आहे? आपली आहे.
काही पोरी.
काय गो?
पडलो ना.
पडलाच नाही, काम पेटवेल तुझं चिखलन.
नाही, आम्हाला त्याचं पडण्याचे काम फिट होण्याचे आम्हाला कंटेंट.
पड पड माझ्या व्हिडिओ मध्ये जरा पड.
माझे कंटेंट आहे, कंटेंट बघा तू ऍक्टिंग करतो पडायची, थंबनेलला टाकव
तशीच जा वर्षी.
तेव्हा मी बोलेन ना तेव्हा अशी वन
भारी. मी घेतो घे.
1 2 3 बोलेन.
झाला तर.
आता कर असं.
काय बोलतो मी तर काय बोललो पण नाही.
काय असते असते, जवळ जा जरा, जवळ जा.
अरे ते पण इथं ती बोलली, तिची बहिणीच बोलली, मी तर त्याला सांगितलं.
हा, आता कर.
चष्मा काढ ओय.
होय, तिला अडकविली.
चष्मा काढ. आय गुतली.
तिच्यात गुत्त त्या बांगड्या.
आंटी पोरी गुतली.
बसती व्हिडिओ करायला नाही. नारली पौर्णिमा आलेली बरी, आईला का घाबरा वाटते, पण आता काय करायला लागते बहिणीसाठी. ही बहिणीस नुसती घाय तिला व्हिडिओ काढायची, व्हिडिओ खपवायची. हाय. तर जाऊन दे. तुम्हाला ही व्हिडिओ नाही आमची मज्जा कशी वाटली ते नक्की सांगा. नाही मी अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ब्लॉग घेऊन येईन तुमच्यासाठी.